नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण या देशामध्ये चाललेल्या गोंधळाच्या विषयी बोलणार आहोत. काय गोंधळ आहे? गोंधळ नेमकं महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये काय आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. काँग्रेसचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी एक नारा दिला आहे. या देशामध्ये ईव्हीएम मशीन नको, ती मशीन मोदीच्या घरी किंवा गुजरातमध्ये नेऊन टाका, पण या देशामध्ये ईव्हीएम मशीनवर निवडणुका घेण्यात येऊ नये. या सर्व निवडणुका, देशातल्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्या. सर्वोच्च न्यायालय एका बाजूने काय म्हणतं, ईव्हीएम मशीन याच्यात कसलाही द्वेष नाही. तुम्ही म्हणता निवडून आलं की मशीनचा काही दोष नाही आणि निवडणुका हरल्या की मशीनचा दोष आहे, म्हणून याचिका फेटाळून लावली, त्यांचं म्हणणं नाकारलं. तरीही मल्लिकार्जुन खरगे आणि विविध पक्षे या देशामध्ये देशव्यापी जन आंदोलन छेडण्यासाठी सज्ज झालेले आहेत. ते म्हणतात की या देशामध्ये ईव्हीएम मशीन नको, आम्हाला बॅलेट पेपर पाहिजे. मग ते आमचे येऊ अगर आमचे पडू, आम्हाला ईव्हीएम हे मशीन नको. या देशामध्ये महाराष्ट्रात मागच्या वीस नोव्हेंबरला मतदान झालं. झालेल्या मतदानापेक्षा तेवीस तारखेला तेवीस अकरा दोन हजार चोवीसला निकालामध्ये झालेल्या मतदानापेक्षा दहा लाख मतदान जास्त मोजले गेले.
आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेचं म्हणणं आहे, मतदान आले कुठून? जितेंद्र आव्हाड म्हणतात मशीन मध्ये घोटाळा असल्याशिवाय हे मतदान मोजलंच कसं? कुठलं? संजय राऊतनं तर पूर्ण देशाला संदेश दिला की याचा अभ्यास करूया. ही निवडणूक त्यांनी जिंकलीच नाही, जिंकून आणली. वेगवेगळ्या मार्गातून ही निवडणूक एनडीएने जिंकून आणली. महाराष्ट्रामध्ये युतीच्या माध्यमातून ही निवडणूक जिंकवली गेली. नेमकं काय आहे ते आपण शोधणार आहोत. आणि खरं सांगायचं म्हणलं तर या देशामध्ये ज्या ज्या राज्यामध्ये भाजपाचं राज्य आहे त्या त्या राज्यामध्ये दारिद्र्य निर्माण झालंय. रोजगार लोकांना नाही. एक नोकरी असेल तर त्या एक नोकरीसाठी हजार अर्ज येतात. शंभर जागा भरायच्या असल्या तर लाखो अर्ज येतात. एवढं दारिद्र्य या देशामध्ये माजलंय. आणि नरेंद्र मोदी तर त्यांच्या विरोधातलं राज्य, मग काँग्रेसचं राज्य असू द्या, अरविंद केजरीवालांचं राज्य असू द्या, अखिलेश यादवचं राज्य असू द्या, ममता बॅनर्जीचं राज्य असू द्या, त्या राज्यातल्या सरकारला नरेंद्र मोदी कसपटासारखं समजतात. जे त्याच्याकडे दुर्लक्ष, त्या राज्याला निधी द्यायचा नाही, त्या राज्यामध्ये दारिद्र्य माजवायचं, मजबूर करायचं की नाविलाजानं तिथल्या लोकांनी भाजपाला निवडून द्यावं, हा त्याच्या पाठीमागतला प्लॅन आहे. भारतीय राज्यघटना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला या भारतातल्या प्रत्येक नागरिकाने ही राज्यघटना अंगीकृत केली, म्हणजे स्वतःहून मान्य केली की आम्ही राज्यघटनेच्या नियमाची अंमलबजावणी करू.
आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला राज्यघटनेची अंमलबजावणी झाली. त्याच वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, राज्यघटना कितीही चांगली असेल आणि ती चालवणारे जर नेमाने ती राज्यघटना चालवित नसतील, भ्रष्टाचार करीत असतील तर राज्यघटनेला द्वेष देता येणार नाही. म्हणजे राज्यघटना चालवणारे सुद्धा तेवढेच चांगले असले पाहिजेत, त्यांची नीतिमत्ता चांगली असली पाहिजेत, कपटी वृत्ती नसली पाहिजेत. असंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या माध्यमातून सांगायचं आहे. आणि नेमकं बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलंच खरं झालं. आज देशामध्ये लोकशाही, खरं म्हणलं तर लोकशाहीची हत्या केली या भाजपाच्या लोकांनी. पूर्ण बूथ या महाराष्ट्रामध्ये वीस तारखेला ज्या मतदान झाले त्या मतावर झालेले मतदार समजा बाराशे असतील तर त्या बुथावरचे मतदान मोजले गेले सोळाशे, पंधराशे, अठराशे. बाकीचे मतदान आले कुठून असाच विरोधकाचा प्रश्न आहे आणि तो प्रश्न साहजिक आहे, लोकांना भावणार आहे. एका एका घरामध्ये त्रेसष्ट माणसं एकत्र कुटुंब असताना सुद्धा त्या घरामध्ये उमेदवार आहे, तर ते उमेदवार निवडणूक लढल्यानंतर त्याला चार मतदान पडले. असे विविध व्हिडिओ आता जनतेच्या समोर आलेले आहेत. म्हणून नरेंद्र मोदीवर लोकांचा विश्वास नाही, अमित शहावर लोकांचा विश्वास नाही. बावीस तारखेला सायंकाळी अकरा बारा वाजेपर्यंत बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजे कालची निकाल तेवीस तारखेला आणि बावीस तारखेच्या रात्री बारा एक वाजेपर्यंत महायुतीचा आणि महाविकास आघाडीचा निकाल काटे की टक्कर म्हणून प्रत्येक चॅनलनं दाखवला. टीव्ही नाईन असो, एबीपी माझा असो, असे विविध महत्वाचे चॅनल यांनी सर्वांनी दाखवला. भाजपाच्या ऐंशी जागा येतील, काँग्रेसच्या पन्नास येतील, शरदचंद्रजी पवारच्या शेहेचाळीस येतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या छप्पन येतील.
आणि या सगळ्याच जागा अवघ्या शेहेचाळीस वर आणून ठेवल्या आणि तिघाच्या जागा मिळून शेहेचाळीस आणि ह्यांच्या ऐंशी येणार होत्या तर दोनशे बत्तीस. हा एकतर्फी लागलेला निकाल, लावलेला निकाल भारत देशामध्ये कोणालाच मान्य झाला नाही. आणि म्हणून या देशामध्ये ई व्ही एम या मशीनच्या विरोधामध्ये देशव्यापी आंदोलन छेडलं जाणार आहे. आणि या आंदोलनामध्ये ज्यांनी ज्यांनी मतदान महाविकास आघाडीला केलंय ते सगळेच लोक एकत्र होणार आहेत. ज्यांनी ज्यांनी या देशामध्ये राहुल गांधी, अखिलेश यादव, ममता बॅनर्जी आणि विविध पक्षाचे लोक या आघाडीला मतदान केलंय ते सगळेच लोक या देशामध्ये या ईव्हीएम मशीनच्या विरोधामध्ये आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. लोकशाही सध्या धाब्यावर बसवली गेली, लोकशाहीची हत्या झालेली आहे आणि तरी सुद्धा हे महायुतीचे लोक आनंद उत्सव साजरा करत आहेत. आणि म्हणून जात, धर्म, पंथ याच्यात वाटण्या केल्या, नारे असे दिले, बटिंगे तो कटिंगे, एक है तो शेप है. कसे जातीवादी नारे दिले. जाती जातीमध्ये फोडा झोडा आणि राज्य करा हा संदेश अमित शहानी, योगी आदित्यनाथ योगी आदित्यनाथ नरेंद्र मोदी तर एकच सभा केली, त्यांना जाणवलं की महाराष्ट्र आपल्या ताब्यात येऊ शकत नाही, म्हणून नरेंद्र मोदी पुन्हा महाराष्ट्रामध्ये फिरले नाहीत. का फिरले नाहीत, कशासाठी फिरले नाहीत, हे अगोदरच प्लॅन करून ठेवला होता का? उगीच नावाला मतदान जनतेचं घेतलं का? यांचे जागा एवढ्या ठरल्या होत्या का, ठरवल्या होत्या का? काय मशीनमध्ये घोटाळा केला विरोधक म्हणतात, मग तसं झालं नसेल का? या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आता जनतेतून मिळणार आहेत. विविध पुरावे मशीनचे लोकांच्या समोर आलेले आहेत. नेमकं काय घडणार आहे, कसं घडणार आहे ते आपण पाहणार आहोत येणाऱ्या काळामध्ये. पण एवढं मात्र खरं, नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, अमित शहा, एकनाथ शिंदे, अजित पवार या माणसांच्या विरोधामध्ये पूर्ण देशभर लाट आहे. राज्यभर लाट असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेना जागा एवढ्या मिळतातच कशा? प्रामाणिक असणारे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची सेना फोडली म्हणून मिळतात. शरदचंद्रजी पवारला अजित पवार बेमान झाले म्हणून मिळतात. देवेंद्र फडणवीसनं फोडा झोडा आणि राज्य करा, गाडीभर पुरावे देऊन अजित पवारला जेलमध्ये पा-, पाठवतो असं खोटं बोलल्यामुळं मिळतात. ज्यांना जेलमध्ये पाठवायचं होतं त्यांना सोबत घेऊन हिंडतात म्हणून लोक मतदान देतात. काय लोकांना पटलंय आणि ती पटलंय हे आम्हाला मान्य आहे म्हणून जनता मतदान देते. जरांगे पाटलांचं आंदोलन चिरडून टाकलं, मराठ्यांना आरक्षण दिलं नाही, सोयाबीनचे भाव वाढलेले नाहीत, पेट्रोलचे भाव वाढलेले आहेत आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, हमी भाव नाही. हे सगळं असताना सुद्धा महायुतीला जागा मिळाल्याच कशा? आणि एवढ्या जागा लोकांच्या डोक्यात नव्हतं. जे निवडून आले त्या सुद्धा लोकांना वाटत आहे की आम्हाला ही जागा मिळाल्याच कशा, आम्ही निवडून आलोच कसं. बीडमध्ये तर गुंडागर्दी असे व्हिडिओ बाहेर पडले. मतदान करायला सुद्धा लोकांना जाऊ दिलं नाही. उमेदवाराला मारायलेले सुद्धा व्हिडिओ, कार्यकर्त्याला मारायचं असताना व्हिडिओ बाहेर पडले. सगळं गुंडा राज या राज्यामध्ये निर्माण असताना, कसलंच प्रेम नसताना भाजप महायुतीचे उमेदवार एवढे निवडून आलेच कसे, असा प्रश्न पूर्ण देशभर चर्चेला जातोय. आणि म्हणून ई व्ही एम ही मशीन आता निवडणूक प्रक्रियेमध्ये वापरूच नये, या पुढचे निवडू नका, फक्त बॅलेट पेपरवर घ्या म्हणून देशभर आंदोलन छेडलं जाणार आहे. तर बघूया खरंच यश या आंदोलनाला मिळणार आहे का आणि सर्वच पक्ष या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत का, का उगीचच बोलाची कडी आणि बोलाचा भात भाजपाच्या या खरं म्हणलं तर भाजपाचे जे प्रकार आहेत, राहुल गांधी, शरदचंद्रजी पवार, अखिलेश यादव या आघाडीनं हे देशभर तीव्र आंदोलन छेडणं खूप गरजेचं आहे. बघूया कशा पद्धतीनं आंदोलन छेडलं जाईल ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल या चॅनलचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाजहिताचे, देशहिताचे, राज्याच्या हिताचे, गोरगरिबांच्या हिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी या खडतर प्रवास यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.